विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील रानवेडी ही कविता पाहणार आहोत. आपल्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातली ही पहिलीच कविता आहे आणि कवितेचं नाव आहे रानवेडी. चला तर आपण ही कविता व्यवस्थित समजावून घेऊया. कवितेच्या सुरुवातीलाच आपल्याला एक सूचना दिलेली आहे, ऐका, म्हणा, वाचा. ही कविता काय करायची आहे तर ऐकायची आहे, म्हणायची आहे आणि वाचायची आहे. कवितेच्या सुरुवातीलाच आपल्याला एक चित्र दिसतं आहे. या चित्रामध्ये एक मुलगी डोंगरावरती काही फुलं गोळा करताना आपल्याला दिसते आहे. दाट झाडी आहे आणि रानावनातून ही मुलगी हिंडत आहे. याविषयीची ही जी कविता आहे ती कविता आता आपण समजावून घेऊया. कवितेचं वाचन करूया. एक एक ओळ आपण व्यवस्थित समजावून घेऊया. पोर डोंगराव भाळली. बघा, इथं तीन शब्द आलेले आहेत. पोर, पोर म्हणजे काय? मुलगी. पोर डोंगराव भाळली. पोर म्हणजे काय? मुलगी. डोंगराव, डोंगराव म्हणजे काय? डोंगरावर, डोंगरावर. डोंगराव हा बोली भाषेतला शब्द आहे. डोंगराव म्हणजे काय? डोंगरावर. भाळली, भाळली या शब्दाचा अर्थ काय आहे? भाळली म्हणजे भुलली. भाळली म्हणजे काय? भुलली. किंवा तिला तो डोंगर खूप आवडला, मोहित झाली, भाळली, भुलली. पोर कशावर भाळलेली आहे? तर पोर डोंगरावर भाळलेली आहे. पोर डोंगराव भाळली. त्याच्या नादी लागून या. त्याच्या, त्याच्या म्हणजे कुणाच्या? डोंगराच्या. डोंगराच्या नादी लागून या. डोंगराच्या नादाने तिनं काय केलं? अख्ख्या रानात पांगली. अख्ख्या, अख्ख्या म्हणजे काय? सगळ्या. अख्ख्या या शब्दाचा अर्थ काय? सगळ्या किंवा संपूर्ण, त्याला म्हणायचं अख्खा.
मुलीला डोंगर खूप आवडला, ती डोंगरावर भाळली आणि डोंगराच्या नादी लागून ती अख्ख्या रानात पांगली. पांगली म्हणजे काय? पसरली, फिरली. पांगली, पांगली म्हणजे काय? पसरणी, पसरली किंवा फिरली. पूर्ण रानामध्ये ती फिरलेली आहे. पोर डोंगरावर भाळली. रानगवताची फुलं. कशाची फुलं आहेत? रानगवताची फुलं आहेत. तिच्या कानामंदी डुल. तिनं काय केली हो? ती जी फुलं आहेत तिनं तिच्या कानामध्ये डुलासारखी, कर्णफुलासारखी घातलेली आहेत. रानगवताची फुलं तिच्या कानामंदी डुलं. ती डुलायला लागली फुलं. कुठं? त्या मुलीच्या कानामध्ये. अन चाईचा मोहर. अन चाईचा, चाई हे काय आहे? चाई ही एक प्रकारची वेल आहे. एका वेलीचं नाव आहे. एका वेलीचं नाव आहे. एका वेलीचे नाव काय? चाई. अन चाईचा मोहर. मोहर म्हणजे काय? फुलोरा. मोहर या शब्दाचा अर्थ आहे फुलोरा. मग चाईचा जो फुलोरा आहे त्याचं काय केलं त्या मुलीनं? गळ्यामंदी गळसर. तिनं काय केलं? त्या चाईचा जो मोहर आहे त्या मोहराची काय केलेली आहे? गळसर केलेली आहे. गळसर म्हणजे काय? माळ केली. गळसर या शब्दाचा आहे अर्थ आहे माळ. तिनं चाईच्या वेलीचा जो मोहर आहे त्याची गळ्यामध्ये माळ केलेली आहे. अहो टणटणी फुलली, अहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली. आणि त्या मुलीनं काय केलं तर टणटणी नावाचं जे फूल आहे त्या फुलाला नाकामध्ये घातलेलं आहे. नाकामध्ये त्याची फुली घातलेली आहे. अन बुरांडीची फुलं, आणि बुरांडी हे जे झाड आहे त्या बुरांडीच्या झाडाची फुलं, पिवळ्या अशा रंगाची फुलं या बुरांडीला येतात. ती पिवळी फुलं तिनं काय केलेली आहेत? केसामध्ये माळली, केसामध्ये घातली. माळली म्हणजे काय? केसात घातली.
पोर डोंगराव भाळली. त्या मुलीनं काय काय केलेलं आहे बघा. कानामध्ये डुलं केलेली आहेत. कशाच्या फुलांची डुलं केली? रानगवताच्या फुलांची डुलं तिने केलेली आहेत. गळ्यामध्ये गळसर केली, गळ्यामध्ये माळ केली. कशाची माळ केली? चाईच्या मोहराची माळ केलेली आहे. त्याचप्रमाणे तिनं काय केलेले आहे? नाकामध्ये फुली तयार केलेली आहे. कशाची फुली तयार केली? तर टणटणीच्या फुलांची. आणि बुरांडीच्या फुलाचं काय केलेलं आहे तिनं? तर बुरांडीची फुलं तिनं केसामध्ये घातलेली आहेत, माळलेली आहेत. लक्षात ठेवायचं, समजावून घ्यायचं आणि व्यवस्थित लक्षात ठेवायचं. पुढं बघा, वड पारंबीचा झुला. झुला म्हणजे काय? तर तिनं वडाच्या ज्या पारंब्या आहेत त्या पारंब्यांचं काय केलेलं आहे? झोका केलेला आहे. झुला, झुला या शब्दाचा अर्थ आहे झोका. वडाच्या पारंबीचा झोका तयार केला आणि तो कसा गेलेला आहे? तिचा गेला आभाळाला. तो झोका तिचा आभाळाला गेलेला आहे. पानसाबरीचं बोंड खाल्लं. निवडुंगासारखं पानसाबर नावाचं एक झाड आहे आणि त्याचं बोंड त्या मुलीनं खाल्लं. लाल झालं तोंड. त्या मुलीचं तोंड लाल झालं का? तर तिनं पानसाबरीचं बोंड खाल्लेलं आहे. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. ती मुलगी मऊ गवतात लोळली. कशी? हसत हसत, हसता हसता मऊ गवतामध्ये लोळलेली आहे. पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटानं. ही जी मुलगी आहे ती पाटाचं पाणी ज्या दांडानं वाहत आहे त्या वाटेनं गात निघालेली आहे. चाली यंगत नेटानं. आणि ती कशी चाललेली आहे? नेटानं, ताकदीनं पुढं चाललेली आहे. ढोल ढगांचा वाजला. कशाचा ढोल वाजलेला आहे? ढगांचा ढोल वाजलेला आहे. नाच मोराचा पाहिला. नाच मोराचा पाहिला. मोराचा नाच त्या मुलीनं पाहिला. मोराचं नृत्य पाहिलं. आली पाऊस पहाळी. त्याच वेळी काय झालं? पावसाची सर आली. पावसाचा एक मोठा सडाका आला. तवा गडदीक पळाली.
तेव्हा काय झालं तर डोंगरातली जी कपार दिसत होती, गडदीक, गडदीक म्हणजे काय, डोंगराची कपार जी दिसत होती पावसाच्या सरीमुळे ती झाकून गेली, त्यामुळे जणू काय ती पळून गेल्यासारखं झालं. पावसानं भिजवली. कुणाला भिजवलं पावसानं? तर त्या मुलीला भिजवलं. पावसानं भिजवली तरी उन्हात वाळली. तरी ती मुलगी कशामध्ये वाळलेली आहे? उन्हात वाळलेली आहे. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. बाळांनो, आपल्या बालभारतीच्या पुस्तकातली पहिली कविता रानवेडी आपण समजावून घेतली. या कवितेचे कवी आपण लक्षात ठेवायचे आहेत तुकाराम धांडे. तुकाराम धांडे यांनी ही कविता लिहिलेली आहे. कवी कोण आहेत तर तुकाराम धांडे लक्षात ठेवायचं आहे. रानवेडी या कवितेचे कवी तुकाराम धांडे आहेत. बाळांनो, आपण ही कविता समजावून घेतली. एक चित्र त्या मुलीचं पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे आणखी एक चित्र आपल्याला दिलेलं आहे. ही मुलगी मोरांचा नाच पाहत आहे. त्याचवेळी पावसाची सर आलेली आहे. आली पाऊस पहाळी तवा गडदीक पळाली. तिनं मोराचा नाच पाहिला आणि त्याचवेळी पाऊस पहाळी आलेली आहे, पावसाची सर आलेली आहे आणि त्यावेळी ती पावसात मुलगी भिजली तरी देखील उन्हामध्ये वाळलेली आहे. अशा पद्धतीचं हे तिसरं कडवं होतं. बाळांनो, ही कविता तुम्हाला निश्चितपणे समजली असेल. असाच अभ्यास करीत राहा. तुम्हाला अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.